नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला करंजी करून दाखवणार आहे, पण ही करंजी गोड सारणाची नसून तिखट सारणाची आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Food Marathi ला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
करंजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन वाट्या सोललेले मटार, तेल, सहा ते सात लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि पाव इंच आले मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. पाव चमचापेक्षा कमी मोहरी, पाव चमचापेक्षा कमी जिरे, चिमूटभर हिंग, चिमूटभर साखर, मीठ चवीनुसार, अर्ध्या लिंबूचा रस, एक वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा, एक चमचा बेसन पीठ, पाव चमचापेक्षा कमी ओवा, पाव चमचापेक्षा कमी हळद आणि पाव चमचापेक्षा कमी लाल तिखट. पहिल्यांदा आपण पीठ भिजवण्यासाठी तेलाचे मोहन करून घेऊयात. पातेल्यात तीन चमचे तेल घालूया. गॅसच्या मंद आचेवर तेल चांगले कडकडीत गरम करून घेऊयात. एका भांड्यामध्ये चाळून घेतलेला मैदा घेऊया, बारीक रवा, बेसन पीठ, थोडंसं मीठ घालूया. सारणात आपण मीठ घालणार असल्यामुळे मीठ थोडंच घालायचं आहे. हळद, लाल तिखट आणि हातावर चोळून घेतलेला ओवा घालूया. ओवा ऐच्छिक आहे. आता याच्यामध्ये तेलाचे कडकडीत केलेले मोहन घालूया. चमच्याने मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर हाताने पीठ असं तेलामध्ये चांगलं चोळून घेऊया. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट असं भिजवून घेऊया. पीठ भिजवून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण सारण करायला घेऊया. कढईमध्ये वाटाणे भाजण्या इतपत तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, हिंग घालूया. मटार घालूया. गॅसच्या मंद आचेवर मटार तेलामध्ये भाजून घेऊया. मटार तेलामध्ये तीन ते चार मिनिटे भाजून झाल्यानंतर शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया.
तीन ते चार मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया, हलवून घेऊया. ताजे मटार असल्यामुळे पटकन शिजले जातात. मटार जास्त शिजवायचे नाहीयेत, बोटाने दाबले की असे मटार वेगळा झाला की गॅस बंद करायचा आहे. शिजवून घेतलेले मटार थंड करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले मटार घालून अगदी थोडेसे वाटून घेऊया. वाटून घेतल्यामुळे सारण मिळून येते आणि करंजी खायला चांगली वाटते. वाटून घेतलेल्या मटारमध्ये लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, साखर, आले मिरची लसूण याची पेस्ट घालून मिक्स करून घेऊया. करंजीत भरण्यासाठी सारण तयार झालेले आहे. पीठ थोडंसं मळून घेऊया. पीठ मळून झाल्यानंतर याच्या छोट्या छोट्या लिंबाच्या आकाराच्या गोळ्या करून घेऊयात. गोळ्या करून झाल्यानंतर एक गोळी हातावर थोडीशी प्रेस करून पिठामध्ये बुडवूया आणि पुरी एवढा आकार होईल एवढे असे लाटून घेऊया. लाटून झाल्यानंतर चमच्याने सारण भरूया. कडेने थोडेसे पाणी लावूया. पाणी लावून झाल्यानंतर चंद्रकोरीचा आकार होईल अशी घडी घालूया आणि व्यवस्थित दाबून घेऊया. दाबून झाल्यानंतर फिरकीने कडा कापून घेऊया. याच पद्धतीने सर्व लाटीच्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करूया. तेल गरम झाल्यावर करंज्या घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तेलात टाकल्यावर करंजी मस्त टम्म फुगलेली आहे, पलटून घेऊया. आता दुसरी बाजू पण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. करंज्यांना दोन्ही बाजूंनी हलका सोनेरी रंग आलेला आहे. एका चाळणीमध्ये करंजी काढूया, म्हणजे जास्तीचं तेल खाली असलेल्या भांड्यामध्ये नितळेल. मस्त खरपूस तळलेल्या मटारच्या तिखट सारण असलेली गरम गरम करंजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
करंज्या खूप छान झालेल्या आहेत, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.